नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं एक परिपत्रक आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शाळा स्तरावर आपल्याला ऑनलाईन कामामध्ये सध्या UDISE plus SDMS पोर्टलवर विद्यार्थ्यांचे अपार ID काढणे आहे. बहुतेक शाळांचं ते काम झालेलं आहे. तर या संदर्भात मित्रांनो, एक महत्त्वाचं पत्र शासनाकडून निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला Mega APAAR Diwas साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, Mega APAAR Diwas दिनांक 9 आणि 10 डिसेंबर 2024 ला साजरा करायचा आहे. कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, कोणत्या सूचना दिल्या आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या शासन परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा विशेष उत्सव असणार आहे Mega APAAR Diwas. Mega APAAR Diwas काय असणार आहे? 9 आणि 10 डिसेंबर 2024 ला आपल्याला शाळा स्तरावर हा उत्सव साजरा करायचा आहे, हा दिवस साजरा करायचा आहे. तर या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट ही या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या समग्र शिक्षा अभियानाचं हे पत्र असणार आहे दिनांक 6 डिसेंबर 2024चं. आणि बघा, प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय आहे Mega APAAR Diwas दिनांक 9 आणि 10 डिसेंबर 2024 रोजी सर्व शाळांमध्ये साजरा करण्याबाबत. तर संदर्भ दिलेला आहे दिनांक 27/11/2024च्या पत्राचा. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून Mega APAAR Diwas दिनांक 9 आणि 10 डिसेंबर 2024 रोजी साजरा करण्यासाठी कळवलेले आहे. या कार्यालयाकडून दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी अपार डे राज्यात साजरा करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 6/12/2024 पर्यंत राज्यातील 60.75% विद्यार्थ्यांच्या शालेय मुख्याध्यापकाकडून अपार ID उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. केंद्र शासनाचे निर्देश विचारात घेऊन राज्यातील उर्वरित विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 9 आणि 10 डिसेंबर 2024 रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा. सदर दिवशी अपार ID बनवण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम विस्तृत स्वरूपात राबवण्यात यावी. जिल्हा, तालुका व महानगरपालिका स्तरावरून अपार ID बाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून सर्व शाळांचा आढावा घेऊन संबंधितांना सूचना द्याव्या. दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी गटशिक्षणाधिकारी, प्रशासनिक अधिकारी, महानगरपालिका विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून अपार ID तयार करण्याबाबत मुख्याध्यापकांचा आढावा घ्यावा. जिल्हा, तालुका व महानगरपालिका कार्यालयांनी सर्व विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी. तसेच सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याबाबत नोंदणी पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. प्रणालीमधील अहवालानुसार ज्या शाळांनी विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याची कार्यवाही सुरूच केली नाही, अशा शाळांचा जिल्हा, तालुका व महानगरपालिका स्तरावरून तात्काळ सूचना देऊन अडचणी असल्यास मुख्याध्यापकांना तालुका कार्यालयात उपस्थित राहण्यास सांगावे व त्यांचे मार्गदर्शन करण्यात यावे. जिल्हा, तालुका, महानगरपालिका केंद्र स्तरावरून सर्व विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने नियोजन करण्यात यावे व दिनांक 9-10 डिसेंबर 2024 रोजी Mega APAAR Diwas साजरा करण्यात यावा. आर विमला भापरसे, राज्य प्रकल्प शिक्षण परिषद, मुंबई. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. सध्या आपणाला शाळा स्तरावर जे सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे किंवा जे काम सुरू आहे ते आहे UDISE+SDMS पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर विद्यार्थ्यांचे अपार ID generate करणे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्या शाळेची सुद्धा अपार ID विद्यार्थ्यांचे जनरेट झालेले असतील. याबाबत मित्रांनो, बऱ्याच आपल्याला अडचणी सुद्धा आलेल्या आहे. यात प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहे आणि हे एक महत्त्वाचे अपडेट असणार आहे. Mega APAAR Diwas आपल्याला साजरा करायचा आहे उद्या आणि परवा, म्हणजे दिनांक 9 आणि 10 डिसेंबर 2024 रोजी. तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.